अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. थकबाकी ग्रॅज्युटी पेन्शन पीपीओ कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या कम्युटेशनच्या अकरा वर्षानंतरच आली चांगली बातमी दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. लेटेस्ट अपडेट Akil Tamboli sir चॅनलमार्फत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या थकबाकी आणि पेन्शन संदर्भात पाच मोठ्या बातम्या आल्या आहेत, यापैकी कर्मचारी आणि पेन्शनधारकाचे जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. चला तर मग प्रत्येक बातमी जाणून घेऊया. सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. सर्वोच्च न्यायालयाने नुकत्याच दिलेल्या निकालात म्हटले आहे की दलावर शिस्तभंगाचे नियंत्रण ठेवण्याच्या उद्देशाने सी आर पी एफ नियमानुसार अनिवार्य सेवानिवृत्ती मंजूर करणे सी आर पी एफ कायदा एकोणीसशे एकोणपन्नासनुसार वैध आहे. C R P F head constable Santosh Kumar Tiwari यांच्यावर आपल्या सहकार्यावर हल्ला करण्याचा आरोप आहे. चौकशीनंतर अधिकाऱ्यांनी त्यांना सोळा फेब्रुवारी दोन हजार सहा रोजी सक्तीची सेवानिवृत्ती दिली. ह्यामुळे नाराज होऊन त्यांनी विभागात अपील दाखल केले, जे अठ्ठावीस जुलै दोन हजार रोजी फेटाळण्यात आले आहे. त्यानंतर हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेले. सर्वोच्च न्यायालयानेही याचिकाकर्त्याला दोषी ठरवून सक्तीची निवृत्ती कायम ठेवली. सुप्रीम कोर्टाने म्हटले आहे की जर सरकारने असा नियम बनवला की ज्यामध्ये सक्तीची निवृत्ती दंड म्हणून असेल तर तो नियम वैध आहे. अलाहाबाद उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. अलाहाबाद उच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा निर्णय दिला आहे, ज्यात न्यायालयाने म्हटले आहे की ग्रॅज्युएटीचा हक्क निवृत्तीच्या वयावर नाही तर कालावधीच्या आधारावर ठरवला जातो. काय होते संपूर्ण प्रकरण? याचिकाकर्ता एका अनुदानित इंटरमिजिएट कॉलेजमध्ये शिक्षक होता, ज्यांनी वयाच्या सत्तावन्नव्या वर्षी सेवेतून निवृत्तीची निवड केली होती. दहा वर्ष व्यावसायिक सेवा पूर्ण केलेल्या शिक्षकांना सेवा नि देण्याचा नियम आहे. वयाच्या साठ वर्षी सेवानिवृत्त झाल्याशिवाय किंवा ती पेन्शन पा साठी पात्र नाही. याचिकाकर्ते ग्रॅज्युएटीसाठी पात्र नव्हता, कारण ती उक्त आदेशाच्या कक्षेबाहेर होती. त्यानंतर हे प्रकरण जिल्हा अल्पसंख्याक कल्याण अधिकाऱ्याकडे पाठवण्यात आले. जिल्हा अल्पसंख्याक कल्याण अधिकारी यांनी आपली बाजू मांडताना सांगितले की सध्याच्या नियमानुसार ज्यांनी वयाच्या साठव्या वर्षी सेवानिवृत्ती घेतली आहे त्यांनाच ग्रॅज्युटी देय आहे. त्यानंतर हे प्रकरण अलाहाबाद उच्च न्यायालयात गेले, ज्यावर न्यायालयाने म्हटले की जिथे एखाद्या व्यक्तीला साठ वर्षाच्या ऐवजी बासष्टव्या वर्षी निवृत्त होण्याचा पर्याय असेल तर त्यामुळे त्याचा ग्रॅज्युटी मिळण्याचा अधिकार हिरावून घेतला जाणार नाही. ग्रॅज्युटी कर्मचाऱ्यांच्या नि सेवानिवृत्तीच्या वयाच्या आधारे नव्हे तर किती वर्षाच्या सेवेच्या आधारे मिळते असे न्यायालयाने म्हटले आहे. अकरा वर्षाची कम्युटेशन रिस्टोरेशन. पंजाब हरियाणा हायकोर्टाने कम्युटेशनबाबत मोठा निर्णय दिला आहे. रामस्वरूप जिंदाल यांच्या खटल्याची सुनावणी करताना न्यायालयाने म्हटले आहे की कम्युटेशन पुनर्संचयित करण्याचा कालावधी पंधरा वर्षावरून अकरा वर्षापर्यंत कमी केला पाहिजे, कारण दोन हजार सहापासून व्याजदर कमी होत आहे, जो दोन हजार दहामध्ये आठ टक्के होता आणि सध्या सुमारे सात टक्के आहे.
अशा प्रकारे गणना केल्यास कम्युटेशनची वसुली दहा वर्षे आणि आठ महिन्यात होते. म्हणून कम्युटेशनची पुनर्स्थापना पंधरा वर्षावरून अकरा वर्षापर्यंत कमी करावी. अशा प्रकारे पंजाब हरियाणा उच्च न्यायालयाने भविष्यातील वसुली थांबवण्याचे आदेश दिले आहेत. निवृत्तीवेतनधारकांनी त्यांच्या पी पी ओमध्ये आवश्यक दुरुस्त्या कराव्यात. जर का तुम्ही निवृत्तीवेतनधारक असाल तर तुमचे पी पी ओ तपासत राहा. जर त्यात काही चूक असेल तर दुरुस्त करा. चुकीच्या नोंदणीमुळे तुम्हाला पेन्शन मिळू शकते. एक पेन्शनधारकाचे एक लाख सत्तर हजार रुपयाचे नुकसान झाल्याची बाब समोर आली आहे. त्यानंतर पेन्शन कोर्टाच्या माध्यमातून त्याची थकबाकी भरण्यात आली आहे. रामलाल केसरवानी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार अकरा रोजी सैन्यातून निवृत्त झाले होते. पी पी ओमध्ये चुकीच्या एंट्रीमुळे चुकीचे पेन्शन मिळाले. जरी एक त्यांच्या पी पी ओमध्ये सुधारणा करण्यात आली असली तरी तारखेच्या चुकीच्या एंट्रीमुळे एकवीस महिन्याची थकबाकी भरली गेली नाही. अशा प्रकारे तुमचे पी पी ओमध्ये काही चूक झाली असेल तर तुम्ही ती लवकरात लवकर दुरुस्त करावी. फाईव्ह सी जी एच एस लाभार्थ्यांसाठी मोठी बातमी. लोकसभा निवडणूक संपल्यानंतर पेन्शनधारक जूनमध्ये सी जी एस एच एसच्या अतिरिक्त संचालकाच्या दालनात घेराव घालण्यात येईल. पेन्शनधारकाच्या अनेक समस्या अद्याप सुटलेल्या नाहीत. तसेच C G H S wellness सेंटरमध्ये त्यांची सुनावणीही नाही. वैद्यकीय बिले प्रलंबित आहे. या सर्व प्रश्नाबाबत सी जी एच एसच्या अतिरिक्त संचालनाच्या दालनात घेराव घालण्यात येणार आहे.